नमस्कार, मी Seema Kucheriyaa. वेगवेगळ्या विषयांची, वेगवेगळ्या सणांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. आजचा आपला विषय आहे वटसावित्री पौर्णिमा. वटसावित्री पौर्णिमा म्हटलं की वडाचं झाड डोळ्यासमोर येतं. ज्येष्ठ महिना, वर्षा ऋतू आणि त्याच्यामध्ये आलेली पौर्णिमा ही वडाच्या झाडाची खास करून पूजा करण्याचा दिवस. या दिवशी आनंदाने, उत्साहाने सवाष्णी आपले 16 शृंगार करतात, नटतात, आवरतात, गोडधोडाचं जेवण घरात बनवतात आणि वडाची पूजा करायला बाहेर पडतात. वडाची पूजा जेव्हा आपण करतो, त्याला नैवेद्य दाखवतो, पाणी टाकतो. वडाच्या पूजेमागे पौराणिक कारण तर आहेच, त्याबरोबर वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. या दोघांची सांगड घालून आपण आपली वनसंवर्धनाची संस्कृती देखील जपत आहोत. शास्त्राने आपली वनसंपत्ती टिकण्यासाठी अनेक धार्मिक गोष्टींचा आधार घेतला आहे. त्या गोष्टींमध्ये वटसावित्री पौर्णिमा ही देखील एक येते. वडाचे झाड म्हटलं की मोठा वटवृक्ष, खूप आयुष्य मर्यादा असलेला, शेकडो वर्ष हा वटवृक्ष जगतो आणि वाढत राहतो. वडाच्या झाडामध्ये त्रिदेवांचा वास आहे अशी मान्यता आहे. वडाच्या मुळांमध्ये भगवान ब्रह्मा तर खोडामध्ये भगवान विष्णूचा वास आहे. फांद्यांमध्ये शिवतत्व तर पारंब्यांमध्ये सावित्रीचा वास आहे अशी मान्यता आहे. हे झाड अतिशय मजबूत असून ते दिवसातून जवळपास 20 तास ऑक्सिजनची निर्मिती करत असतं आणि आपण त्याच्या सहवासात राहिलो तर आपल्याला जास्ती ऑक्सिजन मिळते आणि आपले आरोग्य सुधारण्यास मदत होते. म्हणूनच वटसावित्री पौर्णिमा हे आपल्या पतीच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुसाठी प्रार्थना करण्यासाठी बनवलेली एक संकल्पना आहे. हा वृक्ष अतिशय मजबूत असतो, त्यामुळे याच्या फांद्यांवरती विविध पक्षी वास करतात आणि आपले प्रजोत्पादन करतात. त्याचबरोबर अनेक प्राणी देखील या झाडांच्या अवतीभोवती राहतात आणि त्याच अनुषंगाने एक प्रकारची अन्न साखळी या झाडाच्या अवतीभोवती फिरत असते. म्हणून देखील आपण या झाडाचे संवर्धन करायचे आहे. या झाडाच्या खोडातून ऑक्सिजनचा प्रवाह सतत वाहत असतो आणि त्याला सुती दोरा गुंडाळल्याने हा ऑक्सिजनचा प्रवाह वाढतो आणि त्याचे रूपांतर पारंब्या वाढण्यामध्ये होते. पारंब्या वाढल्या की त्यातून पुन्हा नवीन वृक्ष तयार होतो.
म्हणूनच ज्या वृक्षाला पारंब्या आहेत, जो वृक्ष अतिशय जुना आहे त्यालाच सुती धागा गुंडाळावा असे शास्त्राने सांगितले आहे. म्हणूनच या झाडाखाली सावित्रीच्या पतीचे प्राण वाचले होते. हीच यातली खरी कथा आहे. वडाच्या झाडामध्ये अनेक औषधी गुणधर्म देखील आहेत आणि हे गुणधर्म आपल्याला जीवदान देतात. म्हणूनच आपल्या पतीच्या चांगल्या आरोग्यासाठी या झाडाजवळ प्रार्थना करणे अशी पौराणिक मान्यता आहे. या झाडाविषयी जी वैज्ञानिक कारणे आहेत त्याची सांगड पौराणिक कथांमधनं आपल्याला दिसून येते आणि त्यामुळेच विवाहित स्त्रियांनी या झाडाला परिक्रमा कराव्यात, त्याची पूजा करावी. वैज्ञानिक महत्वाबरोबरच धार्मिक महत्व देखील या सणाबद्दल आहे. आपल्याला जो पती लाभला आहे तो सात जन्म लाभावा म्हणून या झाडाजवळ प्रार्थना केली जाते. पती देखील आपल्याला जन्मोजन्मी हीच पत्नी मिळू दे म्हणून प्रार्थना करतो. धार्मिक मान्यतेनुसार या झाडाला सूत गुंडाळणे किंवा कलावा बांधणे याने अकाल मृत्यूचे भय टळते. जसे सावित्रीने सत्यवानचे प्राण वाचवले, अशाच प्रकारे आपल्या पतीला देखील दीर्घायू लाभावे ही प्रत्येक पत्नीची इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठी जसे सावित्रीने वडाच्या झाडाची पूजा केली, प्रार्थना केली, त्याप्रमाणे आजकालची स्त्री देखील वडाच्या झाडाला प्रार्थना करून आपल्या पतीच्या दीर्घायूची मागणी करते आणि अशा प्रकारे हा सण उत्साहाने आनंदाने साजरा केला जातो. वडाच्या झाडाची पूजा कशी करावी हा आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे. जर आपण घरातल्या घरात वडाच्या झाडाची पूजा करू इच्छितो, हा देखील आपला व्हिडिओ प्रसारित होणार आहे. हे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनल आजच सबस्क्राईब करा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्याला वटसावित्री पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आपले जीवन सुख, समृद्ध, आरोग्य आणि ऐश्वर्याने भरलेले राहो. धन्यवाद.